असेच स्वप्न हजारो आणि लाखो कार्यकर्त्यांनी विधानसभेसाठी बघितलं, अचलपूर विधानसभेसाठी बघितलं. अशा वेळेस पक्षाचे काही निर्णय आले आणि पक्षाचे निर्णय येत असताना काही दिवस सुधीर भाऊ रुसवा फुगवा हा विषय चालला, हे मी माझ्या डोळ्यानं समोर पाहिलेलं आहे. पण पक्षाचा आदेश काय असतो आणि कार्यकर्ता कशा प्रकारे जपत असतो, तर याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रापैकी एक असेल तर सन्मान्य आणि अचलपूर विधानसभा प्लस मेळघाट विधानसभा दोन्ही विधानसभा पिंजून काढले आणि समस्त जातीला एक संदेश दिला की मी आता भारतीय जनता पार्टी सोबत आहे आणि सन्माननीय जो आपल्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे मी त्यांच्यासोबत उभा आहे आणि माझ्यासोबत तुम्ही जर आहात तर माझं मानणं तुम्हाला मान्य करावं लागेल, माझं म्हणणं. आणि अशा वेळेसला सुधीर भाऊंनी माघार घेतली आणि सन्माननीय प्रवीण भाऊ तायडे यांनी त्यांनी बहुमताने त्यांनी निवडून आणलं. कारण की उथळ पाण्याला खळखळाट जास्त असते, पण हा जो पाणी आहे हे संयम आहे. संयम पाणी कसं असतं, जिथं जास्त डीप असते पाणी, जिथं खोल जास्त असतं ना, तिथलं पाणी कसं संयम ठेवून असते नेहमीच. आणि अशा प्रकारचं संयमी व्यक्तिमत्व आज त्यांचं अभिष्ट. तुम्हाला सांगतो, या भर पावसात एवढे सारे हजारो लोक आहेत ना, तुमची कमाई जर असेल तर हे हजारो लोक आणि जात नाही. आणि अशा वेळेसला तुम्ही हे माणसं कमवलेली आहे आणि कोणी जर काही कमवलं तर त्यांनी माणसं कमवलं पाहिजे. तुमच्या शब्दावर एक एक कार्यकर्ते आलेले आहे आणि तुमच्या शब्दाला मान देऊन आणि तुमच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला हे सर्व कार्यकर्ते आले आहेत. मी असं माझ्या स्वतःहून विचार करतो की तुम्ही जो आज ही कमाई आहे ना, हे सर्वांच्या समोर इथं ठेवलेली आहे. सन्माननीय आदरणीय नवनीतजी राणा त्या पण येणार होत्या, पण त्यांची तब्येत बरी नाहीये. त्यांची तब्येत बरी नसल्यामुळं ते येऊ शकले नाही. त्यांच्यातर्फे आणि समस्त स्वाभिमान परिवारतर्फे आणि नवनीतजी राणा, रवी राणा यांच्यातर्फे मी आपल्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण असेच यशवंत राहा आणि जनसामान्यांची सेवा करा. भाऊ, यावेळेसला तुम्ही दुसऱ्या आमदारांना निवडून दिलं, ते पण आपलेच आमदार आहेत. पुढच्या वेळेस ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की आपण विधानसभेमध्ये आमदार म्हणून जाल आणि समस्त जनतेची इच्छा पूर्ण कराल, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.